पूजा वगैरे केली आणि त्यानंतर सकाळ सकाळी म्हटलं आज गुरुवार आहे तर पूजा करून घ्यावी. तर बघू शकता अशी अगरबत्ती धूप वगैरे सगळं लावलं होतं आणि त्यानंतर अद्विक पण झोपेतनं उठला होता. तर मी पूजा करायलेली बघून तोही आला आणि माझ्यासोबत मग आम्ही दोघांनी मिळून अशी पूजा केली छानपैकी देवाची. तर श्री स्वामी समर्थ सगळ्यांना आणि नमस्कार. मी Priti Dagade. तर माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये परत एकदा स्वागत आहे सगळ्यांचं. तर हा व्हिडिओ कालचा आहे, काल शूट करून ठेवला होता पण असं टाकायचा वगैरे राहिला होता, तर म्हटलं आजच सगळं व्यवस्थित करून टाकावं. तर काल सकाळ सकाळी नाश्त्यासाठी डोसे बनवले होते. तर सर्वात अगोदर जे डोशाचं पीठ होतं ना ते घेतलं, असं छानपैकी पातळ करून वगैरे घेतलं पाणी टाकून. आणि छानपैकी असं मिक्स करून घेतलं, थोडंसं असं पातळ बनवलं. डोशाला पीठ थोडंसं पातळच लागतं, तर डोशाला जसं पीठ लागतं त्याप्रमाणे हे असं मिक्स करून घेतलं पाणी टाकून आणि त्याचं बॅटर जे आहे ते पातळ बनवलं होतं. त्यानंतर चटणी बनवायची होती, तर सांबार वगैरे मला नाही आवडत डोशासोबत खायला, म्हणून म्हटलं आपलं चटणीच बनवावी. तर कच्चे शेंगदाणे घेतले होते आणि त्यासोबत खोबरं घेतलं. ओल्या नारळाची सुद्धा चटणी एक नंबर होते, पण माझ्याकडे ओला नारळ नव्हता, त्यामुळे खोबरं घेतलं थोडं आणि जे कच्चे शेंगदाणे आहेत ते घेतले होते एक अर्धी वाटी खोबरं थोडंसं आणि पाणी टाकून ते छानपैकी असं त्याचं बॅटर बनवून घेतलं मिक्सरमध्ये, बघू शकता. तर पाणी टाकून थोडंसं असं त्याचं बॅटर बनवून घेतलं होतं, मिक्स केलं व्यवस्थित. एकदम कच्च्या शेंगदाण्याची चटणीसुद्धा डोशाभरा इडलीभरासुद्धा एक नंबर लागते. तर एकदा तुम्ही करून बघा. तर त्यासाठी चटणी बनवण्यासाठी मिरच्या घेतल्या, त्यासोबत लसूण कोथिंबीरचं वाटण करून घेतलं असं. तर छानपैकी याचंसुद्धा मिरच्याचं वाटण करून घेतलं होतं चटणी बनवण्यासाठी. आणि त्यानंतर कढई ठेवली, त्यात एक चमचा तेल टाकलं एक पळी आणि तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी जिरे ॲड केली आणि जे हिरव्या मिरच्याचं वाटण केलं होतं ते वाटण टाकून दिलं आणि छानपैकी तेलामध्ये ते तळून घेतलं वाटण. त्याचा जो थोडासा तिखटपणा आहे तो जाईपर्यंत त्याला तळून घेतलं.
तर जे तिखटपणा असतो ना मिरच्याचा थोडा कमी होतो त्यामुळे, आणि जास्त वेळ त्याला तळून घेतलं की खातानासुद्धा व्यवस्थित लागतं, कचकच वगैरे लागत नाही. तर अशा प्रकारे छानपैकी जे हिरव्या मिरच्याचं वाटण आहे ते करून घेतलं होतं तेलात. तर तुम्हीसुद्धा एकदा कच्च्या शेंगदाण्यापासून अशी चटणी बनवा, इडली डोसासोबत छान लागते खायला. आणि सांबार तर असतंच, पण जर अचानक जर बेत ठरला करायचा तर अचानक अशा गोष्टी लवकर होत नाही, त्याला अगोदरच तयारी करावी लागते. पण त्यातल्या त्यात एकदम सोपा उपाय जर म्हटलं तर असा आहे. तर नंतर जे बॅटर बनवलं होतं कच्च्या शेंगदाण्याचं आणि खोबऱ्याचं मिक्सरमध्ये ते टाकलं आणि छानपैकी त्याला शिजू दिलं एक 10 मिनटं. शिजवण्याची पण जास्त गरज नाही लागत, एक 5 मिनटामध्ये ते व्यवस्थित होऊन जातं, शिजतं ते. उपवासासाठी सुद्धा एकदम भारी आहे. आपली जर उपवास एकादशी वगैरे असेल ना तर अशा प्रकारे शेंगदाण्याची आमटी बनवली ना तर खोबरं फक्त स्किप करायचं आणि फक्त शेंगदाण्याची जरी आमटी बनवली उपवासासाठी भगरीच्या भातासोबत वगैरे खायला तरीसुद्धा छान आहे. आणि त्यानंतर जे इडलीचं जे हे होतं ना पीठ, त्याचं जे बॅटर मग असे बनवलं होतं ते तव्यावरती टाकलं होतं आणि छानपैकी असे त्याचे डोसे बनवून घेतले. तर हा जो तवा आहे ना थोडासा हे असल्यामुळे ते जे आहेत ना ते चिटकत होतात, पण झाले नंतर व्यवस्थित. तर बघू शकता अशा प्रकारे छानपैकी छोटे छोटे सकाळच्या नाश्त्यासाठी डोसे बनवून घेतले होते. तर मऊसूत असे डोसे तयार झालेत आपले. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे चटणी शेंगदाण्याची एकदा करून बघा आणि त्यासोबत सकाळच्या नाश्त्यासाठी डोसे. तर या तुम्ही सुद्धा सगळे खायला आणि कसा व्हिडिओ वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि त्यासोबत चॅनलला जर नवीन असाल तर जॉईन करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.